अवकाळी पाऊस व वादळी वारा यामुळे मागील आठ दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात निसर्ग राजाने कहर केला असून काल पंचवीस मेच्या संध्याकाळी पाच वाजेदरम्यान जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव, खांडवी, झाडेगाव, पिंपळगाव काळे, कुरणगाड, मानेगाव, झाडेगाव, सुलज, सातडी, गाडेगाव खुर्द, अकोला खुर्द, पिंपरी सुपोपळशी, टाकळी खाते या गावांमध्ये वादळी वाऱ्याने तालुक्यातील नागरिकांचे प्रचंड नुकसान केलेले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार संजय कुटे हे मुंबई दौऱ्यावर असून सुद्धा त्यांनी फोनद्वारे जिल्हाधिकारी, उपविभागीय अभियंता, उपविभागीय अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून शासकीय यंत्रणेला ॲक्शन मोडवर आणून सक्रिय केले आहे. अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यामुळे जळगाव जामोद तालुका परिसरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरांची अनेक घरांची पडझड झाल्याने नागरिकांचे संसार उघड्यावर येऊन उद्ध्वस्त झाले आहेत.
पासून सन्या नियम तोडायला सांगल्या, सह्या करायला सगळ्यांना दो- तरी त्याने नियम तोडला नाही अजून सन्या. त्याला समजायला पाहिजे होतं ना की कोणाचं घर गिर चाललं जाईन म्हणून, मु- मुडीन की तोडीन म्हणून सन्या. दोन त्याला दोन दोन खेप ग्रामपंचायतमध्ये गेलो, दोन महिन्यापासून आमच्या जो न्यूज आहे ना की यायले आम्ही ना दिल्या सह्या करून सन्या की हा नियम तोडा म्हणून सन्या, पण त्याने नियम नाही तोडला अजून सन्या. त्याला समजायला पाहिजे होतं ना. आमचं आता आमचं कधी याच्यात कधी मरण धरण झालं असतं, आम्ही मेलो असतो तर मग काय केलं असतं त्यानं? भरपाई दिली असती काय? हा, आता या अपंग माणसाला घेऊन कुठे जायचं आम्ही ना? हा, समजायला पाहिजे त्या लोकायले, गावातल्या लोकायले की नाही बा हे गरिबाच्या घरात म्हणून सन्या.
याबाबत शासनाने तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीची तरतूद करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. त्यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी तात्काळ प्रशासनाला निर्देश देऊन नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडविण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान आमदार संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा यांनी तालुक्यातील आसलगाव, खांडवी, झाडेगाव, मानेगाव, पिंपळगाव काळे, गाडेगाव खुर्द, अकोला खुर्द या गावांना भेट देऊन संबंधित गावांमध्ये महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत.
काल जळगाव जामोद तालुक्यातील खांडवी, आसलगाव यासह इतर काही ग- परिसरातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात वादळ येऊन नाग गावातील नागरिकांचे ब- घराचे तसेच शेतीचे फार मोठे नुकसान झाले. ही माहिती मिळताच आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना याबाबत अवगत केले. त्यानुसार त्यां त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रशासनातील जिल्हा मान्य जिल्हाधिकारी, मान्य अधीक्षक अभियंता, मान्य उपविभागीय अभियंता यांच्याशी उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून सग याबाबत सगळी यंत्रणा प्रशासनाची रात्रीपासूनच कामाला लावली होती. यामध्ये लोकांच्या नागरिक गाव गावातील नागरिकांच्या घराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचा सर्वेही आज सकाळी सात वाजतापासून सुरू करण्यात आलेला आहे. तसेच रस्त्यामध्ये पडलेली जी झाडं वगैरे होती ती पण आज जवळपास रस्त्याच्या कडेला केली असून रस्ता सुरळीत सुरू झालेला आहे. महावितरणचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. संध्याकाळपर्यंत हे गावठाण फीडर आणि गावातील लाईन येणे अपेक्षित आहे, तरी सगळ्या प्रशासन अलर्ट मोडवर असून सर्वेचं काम सुरू आहे.
आमदार संजय कुटे यांनी निर्देश देताच महसूल विभागाचे कर्मचारी तसेच ग्रामसेवक यांनी सकाळी सात वाजतापासून नुकसानग्रस्त भागातील घरांची पाहणी करून त्यांचे पंचनामे सुरू केले आहे. त्यामुळे पीडित कुटुंबांना लवकरच आर्थिक मदत मिळेल अशी अपेक्षा व किंवा शाश्वती आज रोजी दिसत आहे.
चलो, दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सहा वाजेच्या दरम्यान आसलगाव परिसरामध्ये वादळी वा वादळाने थैमान घातल्यामुळे घराचे नुकसान झालेले आहे. त्या नुकसानीचा सर्वे माननीय तहसीलदार यांच्या आदेशाप्रमाणे आज रोजी मंडळातील सर्व तलाठ्यामार्फत सुरू करण्यात आलेला आहे.
वादळी वाऱ्याने तालुक्यात शेकडो विद्युत पोल कोलमडले असून अशा बिकट परिस्थितीत सुद्धा आज संध्याकाळपर्यंत आसलगाव तसेच पिंपळगाव सर्कल गावठाण फीडर सुरू होणार अशी शाश्वती विद्युत विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.
जळगाव जामोद परिसरात जे वारा वादळाने महावितरणचं नुकसान झालेलं आहे, तिथले दोन आपले सबस्टेशन बंद आहे, आसलगाव सबस्टेशन आणि पिंपळगाव काळे सबस्टेशन. आमची जे थर्टी थ्री लाईन आहे त्या लाईनीवर झाडे पडून पूर्ण लाईनीचं नुकसान झालेलं आहे. तसेच इलेवन के फीडर हे सुद्धा आमचे भरपूर नुकसान झालेलं आहे. आमचे सर्व टीम आता कामाला लागलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टरची टीमसुद्धा कामाला लागलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत आम्ही आसलगाव सबस्टेशन आणि पिंपळगाव सबस्टेशन संध्याकाळपर्यंत सुरू करणार आहे आणि त्याच्यावर त्याच्यानंतर त्याच्यावर जे गावठाण फीडर आहे ते हळूहळू मी एक एक सुरू करणार आहे. आज संध्याकाळपर्यंत सुरू होतील अशी अपेक्षा आहे.
सर, बागायती आता जे शेतकरी आहे, कपाशी लागवडीला सुरुवात होणार आहे, तर कृषी विभागाचं जे आहे पुरवठा केव्हापर्यंत सुरू?
आता आपले प सर्वात पहिले आधी प्राधान्य आपलं गावठाणचं आहे. आज संध्याकाळपर्यंत मी गावठाण आणि थर्टी थ्री केवी सुरू करतो. त्याच्यानंतर जिथे जिथे ॲग्रिकल्चर पंपाचं जे फीडर आमचं त्याचे पोल पडलेले आहे ते कामाला सुरुवात होईल. जवळपास एका हप्त्याच्या आत ॲग्रिकल्चर पंपाचे जेवढे पोल वगैरे नुकसान झालेलं आहे पूर्ण पूर्ववत होतील एका हप्त्यात.
आमदार डॉक्टर संजय कुटे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा यांच्या प्रयत्नातून नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ मदतीची अपेक्षा असल्याच्या प्रतिक्रिया जळगाव जामोद तालुक्यातील नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.